दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील होमगार्ड यांचा अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यात त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन मार्फत त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्याकडून त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच महिला होमगार्ड यांच्या मार्फत सुद्धा वृक्षारोपण करण्यात आले व त्र्यंबकेश्वर तालुका रुग्णालय त्र्यंबकेश्वर येथे आजारी रुग्ण यांना केळी व फळे वाटप करण्यात आले. तसेच त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे संपूर्णतः साफसफाई करण्यात आली. त्यात सगळेच होमगार्ड बांधव सामील होते. पोलीस स्टेशन येथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर त्र्यंबकेश्वर मंदिर, शिवाजी पुतळा व कुशावर्त चौक व तेली गल्ली मार्गे त्र्यंबकेश्वर स्टँड पोलीस स्टेशन ते होमगार्ड रॅली समाप्त करण्यात आली. त्यात मुख्य योगदान हे त्र्यंबकेश्वर पुरुषांचे अधिकारी व त्र्यंबकेश्वर होमगार्ड पथक कार्यकारी अधिकारी श्री दत्तू संपत खाडे, प्रभारी समादेशक अधिकारी तसेच सर्व महिला होमगार्ड, पुरुष होमगार्ड हे सर्वांनी सहभाग घेऊन त्र्यंबकेश्वर होमगार्ड पथक यांनी अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.